नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. ASP पथकाची जुगार अड्ड्यावर धाड, शेगावात सुरू होता जुगार. तब्बल 62 लाखांचा मुद्देमाल जप्त, तर 61 जुगार खेळणारा गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव विभागाचे अपर पोलीस अधीक्षक श्री लोढा यांच्या पथकाने काल रात्री शेगावात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकली असता त्या ठिकाणावरून तब्बल 62 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून 61 जुगार खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल केला आहे. यामुळे मात्र अवैध धंदे करणाऱ्यामध्ये मोठी खळबळ उडाली. खामगाव ते शेगाव रोडवरील आदर्श रिसोर्टमध्ये अनेक दिवसापासून राजरोसपणे जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक श्री लोढा यांच्या पथकाला मिळाली होती. वास्तविक जिल्ह्यात येताच लोढा यांनी अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिले होते. यानंतरही काही प्रमाणात अवैध धंदे बंद झाले सुद्धा, मात्र अद्याप काही ठिकाणी अवैध धंदे सुरूच आहे. यातील हा एक जुगाराचा अड्डा असून याची माहिती मिळताच पथकाने या जुगार अड्ड्यावर धाड टाकली असता नगदी 17,52,320 रुपयासह 12 चारचाकी वाहन, 5 मोटरसायकल, 52 मोबाईल असा एकूण 65 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा जुगाराचा अड्डा शेगाव शहर पोलिसांच्या हद्दीत सुरू असल्याचे शेगाव शहर पोलिसात 61 जुगार खेळणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये काही प्रतिष्ठित व्यक्ती सुद्धा असल्याचे समोर येत आहे. मात्र अवैध धंद्यावर बंदी असतानाही पोलिसांच्या नाकावर टिचून हा जुगार अड्डा.